आमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला संधी दिली. तुम्ही तेच काम केलं असतं, आज मराठी माणसाला न्याय मिळाला असता. आणि म्हणून एकच गोष्ट सांगेन, मला एकनाथ शिंदेचे आभार मानले पाहिजेत. सन्माननीय एकनाथजी शिंदे मुख्यमंत्री असताना त्यांनी मुंबई महानगरपालिकेसाठी जे काम केलं, आज devendra fadnavis ज्या पद्धतीने मुंबई महानगरपालिकेमध्ये विकासाच्या माध्यमातून काम होत आहे, मी आपल्या दाव्याने सांगतोय, माझा एक मित्र 15 वर्षानंतर मुंबईमध्ये आला होता, तो अवाक झाला. अरे म्हणे रामदास भाई, या 3 वर्षामध्ये मुंबई एवढी बदलली कशी? मी म्हटलं एकनाथजी शिंदे आणि devendra fadnavis त्यांचं हे काम आहे, त्यांचं हे काम आहे. आणि म्हणून आता उद्धवजी ठीक आहे, राजसाहेबांच्या मुलाला पाडला कोणी? तुम्ही तुमच्या मुलाला आदित्यला निवडून कोण दिला? राज ठाकरेंनी. आता राज ठाकरेंना एवढं जर कळत नसेल तर त्याला मी काय पुढे बोलायचं, मी आधी काय बोलू? म्हणून माझ्या सगळ्या बांधवांना विनंती आहे, ज्यांना ज्यांना तिकीट मिळाले नसेल बाबांनो कोणी रागू नका, एकमेकाला समजून घ्या, समजून घ्या. तिकीट एकच असतंय, इच्छुक 10 जण असतात. आता आपण सगळं बघतोय माध्यमामध्ये, आपण इतरांना कोणाला संधी देऊ नका. जिथे इथं शिवसेना भाजपा युती आहे तिथे कुठेही एकमेकाशी बेईमानी गद्दारी होणार नाही, याची दक्षता आपण सगळ्यांनी घेणं अत्यंत आवश्यक, अत्यंत गरजेचं आहे असं मला वाटतं. आणि म्हणून आपण सगळ्यांनी उद्याच्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये अरे छत्रपती शिवाजी महाराजांचा हा भगवा झेंडा, आई तुळजा भवानीचा हा भगवा झेंडा, हा शिवसेना भाजप युतीचा भगवा झेंडा, भगवान श्रीकृष्णाच्या रथाभोवती असलेला भगवा झेंडा, हा मावळ्यांचा भगवा झेंडा, हा तेजाचा भगवा झेंडा, हा हिंदूंचा भगवा झेंडा या मुंबई महानगरपालिकेवरती महायुतीचा डौलाने फडकवा. धन्यवाद. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.
खूप खूप धन्यवाद रामदास भाई. भारतीय जनता पार्टीचे आपले मुंबईचे युवा नेतृत्व आमदार, भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष सन्माननीय अमित साटमजी यांना विनंती करतो की आपण या इथे आपलं वक्तव्य इथे कार्यकर्त्यांसमोर मांडावं. आपण ज्यांची आतुरतेने वाट पाहतोय आणि महाराष्ट्राचं नेतृत्व ज्यांच्या हातामध्ये आहे, आपल्या सगळ्यांचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवा भाऊ यांचे इथे आगमन झालेलं आहे. जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करूया. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे देखील, शिंदेजींचं देखील या इथे आगमन झालेलं आहे. बोला भारत माता की, भारत माता की. माननीय रामदास आठवलेजी यांचं देखील या इथे आगमन झालेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांना पुष्पार्पण करतायत. महाराज प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासन.
ईश्वर मुघल दल संहारक भोसले कुलदीपक राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय शिवाजी. परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, क्रांतीवीर विनायक दामोदर सावरकरांचा, अमर रहे अमर रहे धर्मवीर संभाजी, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा. मी सर्व मान्यवरांना विनंती करेन की आपण आसनस्थ व्हावं. या महामेळाव्यासाठी अनेक मान्यवर या इथे आलेले आहेत. महाराष्ट्राचे आपले लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवाभाऊ, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे आणि आपल्या सगळ्यांचे लाडके नेते रामदासजी आठवले, मुंबई भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष अमित साटमजी, माननीय भारतीय जनता पार्टीचे सरचिटणीस, राष्ट्रीय सरचिटणीस विनोद तावडेजी, माननीय आशिष शेलारजी, माननीय मंगल प्रभात लोढाजी, माननीय गौतम भाऊ सोनावणेजी, सिद्धार्थ कासारेजी, सचिनभाई मोहितेजी, अनेक मान्यवर या इथे उपस्थित आहे. महायुतीचा, महायुतीचा. मी आदरणीय मुंबई भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष अमित साटमजी यांना विनंती करतो की त्यांनी आज या महामेळाव्याला जमलेल्या सर्व कार्यकर्त्यांना संबोधित करावं. माननीय अमित साटमजी.
सियावर रामचंद्र की, पवन सुत हनुमान की, उमापति महादेव की, बोलो जी भाई सब संतन की, सनातन हिंदू धर्म की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, भारत माता की, भारत माता की, भारत माता की. वंदे वंदे वंदे. जय श्री राम. बोलो जय श्री राम, जय जय श्री राम. मंचावरती उपस्थित महाराष्ट्राचे भाग्यविधाते, महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री सन्माननीय devendra fadnavis साहेब, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब, केंद्रीय मंत्री रामदास आठवले साहेब, आशिष शेलारजी, मंगलप्रभात लोढाजी, भारतीय जनता पार्टीचे राष्ट्रीय महामंत्री विनोद तावडे साहेब, रामदास कदम साहेब, अडसूळ साहेब, या ठिकाणी उपस्थित राहुल शेवाळे साहेब, श्रीकांत शिंदे साहेब, नितेश राणे साहेब, योगेश कदम साहेब, मंचावरती उपस्थित सर्व भारतीय जनता पार्टी, शिवसेना, रिपाईचे आमदार, खासदार, सर्व पदाधिकारी आणि एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी या सभागृहामध्ये उपस्थित बंधू भगिनींनो, आज या ठिकाणी सन्माननीय मुख्यमंत्री आणि सन्माननीय उपमुख्यमंत्री आणि आठवले साहेबांच्या हस्ते आपण आपल्या मुंबई महानगरपालिकेच्या प्रचाराचा नारळ या ठिकाणी फोडत असून येणाऱ्या काळामध्ये मुंबईच्या महानगरपालिकेवरती महायुतीचा हिंदुत्वाचा भगवा झेंडा फडकवण्याच्या दृष्टिकोनातून आपण आज या ठिकाणी एकत्रितपणे जमलेलो आहोत. गेल्या 11 वर्षामध्ये नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वामध्ये सन्माननीय मुख्यमंत्री devendra fadnavis साहेब आणि सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी ज्या प्रकारे गेल्या 11 वर्षामध्ये या मुंबई शहरामध्ये विकास केला, या मुंबई शहरामध्ये क्रांतिकारक अशा प्रकारचे बदल घडवून आणले, मेट्रो असेल, कोस्टल रोड असेल, अटल सेतू असेल किंवा दक्षिण मुंबईतल्या BDD चाळीमध्ये 160 फुटाच्या घरामध्ये राहणाऱ्या मराठी माणसाला 560 फुटाचं घर निर्माण करून देण्याचं काम असेल, हे असे सर्व क्रांतिकारक अशा प्रकारचे बदल हे फक्त 11 वर्षामध्ये आपल्या नेत्यांच्या माध्यमातून, महायुतीच्या माध्यमातून घडत असताना एका बाजूला गेल्या 11 वर्षामध्ये झालेला मुंबईचा कायापालट आणि 1997 ते 2022 या 25 वर्षामध्ये या मुंबई शहरामध्ये महानगरपालिकेमध्ये झालेला या देशातला सगळ्यात मोठा भ्रष्टाचार म्हणजे 3 लाख कोटीचा मुंबईच्या महानगरपालिकेतला भ्रष्टाचार.